बातमी आहे दिल्लीतील राजकारणासंदर्भातली अत्यंत मोठी बातमी आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मोठी घोषणा केलेली आहे. येत्या 2 दिवसांत मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याचं अरविंद केजरीवाल यांनी जाहीर केलंय. तर महाराष्ट्रासोबत दिल्ली विधानसभेची सुद्धा निवडणूक घ्या अशी मागणी अरविंद केजरीवालांनी केली आहे. लोकशाही टिकवण्यासाठी आतापर्यंत राजीनामा दिला नाही असं सुद्धा स्पष्टीकरण अरविंद केजरीवालांनी दिलंय. तर कथित मद्य घोटाळा प्रकरणामध्ये केजरीवाल यांना 2 दिवसांपूर्वीच जामीन मिळालाय आणि त्यानंतर केजरीवालांनी मोठी घोषणा केली आहे. आपलं पद सोडण्याची घोषणाच केजरीवालांनी केली आहे. त्यामुळे दिल्लीत खळबळ माजली आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी तुम्ही पाहताय साम टीव्हीवरती. 2 दिवसांपूर्वीच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाने मोठा दिलासा दिला होता, त्यांची सुटका झाली होती आणि आता त्यांनी एक मोठी घोषणा केली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्याला देत आहेत. प्रमोद, दिल्लीतून मोठी बातमी येते, अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा देणार असल्याचं घोषित केलेलं आहे. काय सविस्तर अपडेट आहे?
त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा पुढच्या 2 दिवसामध्ये देणार आहे आणि माझ्या जागी दुसरा मुख्यमंत्री जो आहे तो दिल्लीला मिळणार आहे. 2 दिवसामध्ये पुढच्या विधिमंडळ पक्षाची बैठक घेतली जाईल आणि त्यामध्ये मुख्यमंत्री कोण असेल याचा निर्णय जो आहे तो घेतला जाईल. असं म्हणत असतानाच अरविंद केजरीवाल यांनी खूप महत्वाचं विधान केलेलं आहे.
अच्छा
केजरीवाल यांनी असं म्हटलेलं आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये फेब्रुवारी 2025 मध्ये दिल्ली विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, पण माझी मागणी आहे की maharashtra विधानसभेच्या निवडणुका या नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. त्यामुळं नोव्हेंबर महिन्यामध्ये दिल्लीच्या विधानसभेची देखील निवडणूक व्हावी ही महत्वाची मागणी अरविंद केजरीवाल यांनी केलेली आहे. अर्थात यावरती निर्णय जो आहे तो निवडणूक आयोग घेणार आहे. LG नेमका रिपोर्ट काय देतात आणि त्यांच्या रिपोर्ट नंतर निवडणूक आयोग काय निर्णय घेतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण त्यातला महत्वाचा मुद्दा जर आपण बघायला गेलं तर अरविंद केजरीवाल यांना जरी सुप्रीम कोर्टानं जामीन मंजूर केलेला असला तरी त्यांना सहीचा अधिकार जो आहे तो सुप्रीम कोर्टानं दिलेला नाहीये.
अच्छा, हा
त्यामुळं सहीचा अधिकार नसल्यामुळे अरविंद केजरीवालांनी हा निर्णय घेतला असावा अशा पद्धतीची देखील चर्चा सुरू झालेली आहे.
नक्कीच नक्कीच मोठी घोषणा त्यांनी केली आहे, मोठी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. 2 दिवसांत राजीनामा देणार असताना महाराष्ट्राची निवडणूक घ्या ही मोठी मागणी केजरीवालांनी केली आहे. तर दिल्लीत 2 दिवसांमध्ये नवीन मुख्यमंत्री दिल्लीला, राजधानी दिल्लीला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात निवडणुका लागतील का याबद्दल पाहावं लागेल.
2 दिन के बाद, आज से 2 दिन के बाद मैं सीएम की कुर्सी से इस्तीफा देने जा रहा हूं। और जब तक जनता अपना फैसला ना सुना दे कि केजरीवाल ईमानदार है, तब तक मैं सीएम की कुर्सी के ऊपर नहीं बैठूंगा।